समाधीच्या रूपानं, आपल्या कार्याच्या रूपानं गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, कीर्तीच्या रूपानं या मृत्यू लोकामध्ये राहत असतात.
राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.
विश्वमाऊली ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरीसारखा विराट ग्रंथ आपल्या हातामध्ये दिल्यानंतर, अर्थात हरिपाठासारखा ग्रंथ आपल्या हातामध्ये दिल्यानंतर 16व्या वर्षी अनेक ग्रंथ संपदा निर्माण करून विश्वमाऊली ज्ञानोबाराय ज्यावेळेला समाधी घेण्याचा विचार करतात त्यावेळेला निवृत्तीनाथ दादा विश्वमाऊली ज्ञानोबरायांना म्हणतायत, माऊली 16व्या वर्षी समाधी घेताय का हो तुम्ही? अहो आपण चांगलं जीवन जगावं याच्याकरता आपल्या मात्या पित्यांनी देहांत प्रायश्चित्त स्वीकारलं आणि आता तुम्ही स्वतः समाधी घेताय. माऊली तुम्ही समाधी का हो घेताय? तुम्ही आणखी जगलं पाहिजे. ज्या दिवशी आपल्या मात्या पित्यांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं त्या दिवशी तुम्ही तीनही भावंड निवांत झोपले होते. आई वडील ज्यावेळेला देहांत प्रायश्चित्त घेण्याकरता निघाले त्यावेळेला मला जाग आली. जाग आल्यानंतर रुक्मिणी आई साहेब माझ्या जवळ आल्या आणि मला सांगितलं, निवृत्ती, आम्ही तुम्ही सुखानं जगण्याकरता आज आम्ही दोघं जण देहांत प्रायश्चित्त स्वीकारलंय, आम्हाला देहांत प्रायश्चित्त करण्याकरता जायचंय. निवृत्ती एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही गेल्यानंतर ज्ञानदादाचा, आम्ही गेल्यानंतर सोपान काकाचा आणि मुक्ताबाईचा सांभाळ तुम्हाला करावा लागेल. तुम्ही मोठे बंधू आहात, तुम्हाला सांभाळ करावा लागेल. निवृत्तीनाथ दादा माऊलींना सांगतात, माऊली ज्या वेळेला आई आणि वडील देहांत प्रायश्चित्त घेण्याकरता निघाले होते त्यावेळेला तुम्ही झोपेत असताना सुद्धा तुमच्या गालावरून हात फिरून रुक्मिणी मातेने तुम्हाला अत्यंत प्रेमानं जवळ घेऊन, अर्थात तुमच्यावर प्रेम करून, अर्थात या मृत्यूलोकामधून देहांत प्रायश्चित्त स्वीकारलं. परंतु देहांत प्रायश्चित्त स्वीकारण्याकरता जात असताना रुक्मिणी मातेच्या अंतःकरणामध्ये एक भाव मी पाहिला, तो भाव असा होता, कासावीस प्राण जीव तळमळी, कासावीस प्राण जीव तळमळी, ऐसी ती जननी सौख्य वाहे, गाला मरुनी हात फिरवुनी, आई पोटास धरिते, आईचे मन गहीवरते, मुक्ताई माझी ज्ञानोबा माझा सोपान माझे, लहान माझी मुक्ताई, माऊली माऊली मुक्ताईला सांभाळा, कासावीस प्राण जीव तळमळी, कासावीस प्राण जीव तळमळी. निवृत्तीनाथ दादाने सांगितलं, आईचं अंतकरण गहिवरलं होतं, आपण सुखानं जगावं याच्याकरता त्यांनी देहांत प्रायश्चित्त स्वीकारलंय आणि आज तुम्ही फक्त 16व्या वर्षी समाधी घेताय. माऊली माझी अशी इच्छा आहे तुम्ही माझ्याकरता आणखी 2 वर्ष तरी थांबावं. मग विश्वमाऊली ज्ञानोबाराय निवृत्तीनाथ दादांच्या इच्छेने आणखी 2 वर्ष थांबतायत. सोपान काका म्हणतायत, माऊली मोठ्या भावाचं ऐकून जर तुम्ही 2 वर्ष थांबत असाल तर सोपान दादा करता तुम्ही आणखी 2 वर्ष थांबावं. माऊली आणखी 2 वर्ष थांबण्याचा विचार करतायत. चिमुकली मुक्ताबाई जवळ येते, ज्ञानदादाचा हात पकडते आणि ज्ञानदादाला सांगते, माऊली निवृत्तीनाथ दादांकरता जर 2 वर्ष थांबत असाल, सोपान दादा करता जर 2 वर्ष थांबत असाल तर या चिमुकल्या मुक्ता आई करता 2 वर्ष तुम्ही नाही का हो थांबणार. मुक्ताबाईचं ऐकून पुन्हा विश्वमाऊली ज्ञानोबाराय आणखी 2 वर्ष थांबण्याचा विचार करतायत. ऐका ना तुम्ही, 16व्या वर्षी समाधी घेणारे माऊली आणखी 6 वर्षाचं आयुष्य जगतायत आणि आणखी 6 वर्षाचं आयुष्य जगणारे माऊली 22व्या वर्षी समाधी घेतायत. मला असं म्हणू द्या, 16व्या वर्षी समाधी घेणारे माऊली आणखी 6 वर्ष जगत असताना माऊली विचार करतायत, आता आपल्याला 2-2 वर्ष, तिघांचे 2 वर्ष, आणखी 6 वर्ष आपल्याला जगायचंय ना, मग उगाच असंच जगण्यापेक्षा आपण आणखी काहीतरी ग्रंथाची निर्मिती करावी. म्हणून विश्वमाऊली ज्ञानोबाराय हातामध्ये आणखी abhang लिहायला सुरुवात करतायत आणि माऊली म्हणतायत, 16 वर्षापर्यंत मी जेवढे abhang लिहिले त्या सगळ्या अभंगाला ज्ञानदेव म्हणे असे शब्द माऊलीने लिहिले. परंतु 16 वर्षानंतर ज्या वेळेला विश्वमाऊली ज्ञानोबाराय abhang लिहायला सुरुवात करतायत, माऊली विचार करतायत, उर्वरित आयुष्य मी निवृत्तीनाथ दादांच्या इच्छेने आणि भगवंताच्या कृपेने जगत असल्यामुळे उरलेली जी ग्रंथ संपदा आहे, उरले ते हरी तुम्हा समर्पण, सगळी ग्रंथ संपदा मी भगवंताला समर्पित करत आहे. म्हणून माऊली 16 वर्षाच्या नंतर जेवढे abhang लिहितात त्या सगळ्या अभंगाला माऊली ज्ञानदेव म्हणे असं न लिहिता बाप रखुमा देवी वरू किंवा रखुमा देवी वरा वाचून असे शब्द वापरतायत. त्याचं कारण असं आहे, उरले ते हरी तुम्हा समर्पण, आपलं सबंध जीवन माऊलीने समाजाकरता, माऊलीने आपलं सबंध जीवन अर्थात भगवंताकरता समर्पित केलेलं असतंय. म्हणून आजच्याही अभंगामध्ये माऊली ज्ञानदेव म्हणे असं न लिहिता रखुमा देवी वरा वाचून असं लिहितायत. विश्वमाऊली ज्ञानोबाराय विचार करतायत, या सबंध जगामध्ये प्रत्येक जीवाच्या जीवनातून एक वस्तू हरवली आहे. विश्वमाऊली ज्ञानोबाराय त्या वस्तूला म्हणतायत आनंद. मग विश्वमाऊली ज्ञानोबाराय म्हणतायत आनंद जर हा समाज विसरला असेल, या समाजाला जर आनंदाची इच्छा असेल तर हा समाज आनंद मिळवण्याकरता प्रपंचामध्ये धडपड करत आहे, परंतु आनंद हा प्रपंचामध्ये नसून तो आनंद फक्त ब्रह्मानंद घेण्याची जर इच्छा असेल तर तो आनंद तुम्हाला तुमच्या आत्म्यामध्ये शोधावा लागेल. परंतु तो आनंद शोधून देत असताना विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी तो abhang लिहिला. तो abhang लिहित असताना एक abhang विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या डोळ्यासमोर आला. विश्वमाऊली ज्ञानोबाराय सांगतायत, तुम्हाला जर आनंद शोधण्याची इच्छा असेल, आनंद मिळवण्याची जर इच्छा असेल तर तो आनंद बाहेर शोधण्यापेक्षा कधीतरी अंतरामध्ये डोकावून पाहण्याचा प्रयत्न करा. तो आनंद तुम्हाला बाहेर नाही, तो आनंद आतमध्ये तुम्हाला मिळेल. अभंगाच्या पहिल्या
निजानंद
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये विश्वमाऊली ज्ञानोबाराय सांगतायत, आनंद तुम्हाला जर मिळवण्याची इच्छा असेल तर निजानंद हे पै ब्रह्म. निज म्हणजे आपला आत्मा, अयम निजो परो नीती गणनाम लघु चेतसाम. तुम्हाला जर आनंद मिळवण्याची इच्छा असेल तर तो तुम्हाला आनंद तुमच्या अंतरामध्ये शोधावा लागेल. तो आनंद तुम्हाला प्रपंचामध्ये कधीही मिळणार नाही. तुम्ही प्रपंच कितीही धडपड करण्याचा प्रपंचामध्ये प्रयत्न करा दादा, प्रपंचामध्ये आपल्याला सुखही मिळणार नाही, प्रपंचामध्ये दुःख मिळाल्याशिवाय राहणार नाही. शास्त्रकार असं लिहितायत ना. निशोवष्टी शतम शती दश शतम लक्षम सहस्राधिपू लक्षेक्षां क्षितिपालतां क्षितिपती चक्रेशतां वाञ्छति चक्रेशां सुरराजतां सुरपती ब्रह्मस्पदं वाञ्छति ब्रह्मो शिवपदं शिवो हरिपदम आशावधिंको गताम. प्रपंचामध्ये एक जन्म काय, हजार जन्म जरी आनंद मिळवण्याकरता तुम्ही उभे राहिलात तर प्रपंच आपल्याला दादा आनंद कधीही देणार नाही. तुम्हाला आनंद मिळवण्याकरता परमार्थातच यावं लागेल. तुम्हाला आनंद मिळवून घेण्याची जर इच्छा असेल तर तुम्हाला तो आनंद तुमच्या आत्म्यामध्ये शोधावा लागेल. माऊली म्हणतायत आनंदाचा पत्ता फक्त योगी माणसालाच माहीत आहे ना. ऐसे जाणती योगी वर्म. मग तो योगी अष्टांग योगी असू द्या, तो योगी कर्मयोगी असू द्या किंवा तो योगी ज्ञानयोगी असू द्या, ज्ञानयोग्यांना माहीत आहे आनंद कुठे आहे, कर्मयोग्यांना माहीत आहे आनंद कुठे आहे. अर्थात या मृत्यू लोकामध्ये अष्टांग योगी माणसाला तुम्ही विचारा आनंद कुठे आहे, अष्टांग योगी तुम्हाला सांगेल आनंद तुमच्या आत्म्यामध्ये आहे, कर्मयोगी सांगेल आनंद तुमच्या आत्म्यामध्ये आहे. आनंदाचा ठिकाण किंवा आनंदाचा पत्ता फक्त योगी माणसाला माहीत आहे. म्हणून तो आनंद मिळवण्याकरता माऊली म्हणतायत तुम्हाला तो अर्थात तुमच्या आत्म्यामध्ये शोधावा लागेल आणि तो आनंद मिळवून घेण्याकरता तुम्हाला नेमकं काय करावं लागेल. महाराज सांगतायत विठ्ठलाचं नामचिंतन अखंड तुम्हाला करावं लागेल. दादा मला असं म्हणू द्या, प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुप्त इच्छा आहे की आपल्याला कधी ना कधी आनंद मिळावा, प्रत्येकाची इच्छा आहे. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पावातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद मिळावा प्रत्येकाला वाटतो, परंतु आनंद मिळवण्याकरता आपली धडपड मात्र दिसत नाही. अंतःकरणापासून जर आपण विठ्ठलाचं स्मरण करत असाल तर आपल्याला त्या निजानंदापर्यंत जाता येतं. परंतु मला असं म्हणू द्या, विठ्ठलाचं नामचिंतन करण्यासाठी मी नित्य कीर्तनामध्ये बोलत असतो, भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी प्रत्येकाला कीर्तनच करता आलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही प्रपंचाचं कार्य करता करता सुद्धा अखंड विठ्ठलाचं bhajan करू शकता ना. तुम्ही जर न्हावी असाल तर लोकांच्या हजामती करता करता सुद्धा तुम्हाला विठ्ठलाचं bhajan करता येतं ना. अरे आमच्या संतांनी आम्हाला शिकवलंय ना, आम्ही वारीक वारीक.
जे काम आपल्या वाटेला आलं असेल ते काम करता करता तुम्ही विठ्ठलाचं स्मरण करू शकता. दादा, तुमच्या वृत्तीमध्ये अखंड जर देव असेल आणि तुम्ही जर शेतीचं काम करत असाल, अखंड विठ्ठलाचं जर भजन करत असाल आणि कांदे जर तुम्ही लावत असाल, कांदे उगवल्यानंतर तुमचं भजन जर अखंड चालू असेल तर तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडतील. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. त्या कांद्यातला विठ्ठल आपल्याला दिसेल. दादा, तुम्ही जर दळण दळाला निघाले असाल, तुम्ही जर दळण दळाला निघाले असाल, किरण दादा, तुम्ही जर दळण दळाला निघाले असाल, तुम्ही म्हणजे दळणाला आपल्याला जावं लागतं ना. आपण जर दळण दळाला निघाले असाल आणि आपल्या वृत्तीमध्ये अखंड जर देव असेल तर आपल्या मुखातून शब्द बाहेर पडतील. दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी हो, आळ चोरीचा. दळण दळीते सख्या श्रीहरी आळ चोरीचा माझ्यावरी.